सासवड येथे अजित पवार येण्यापूर्वीच तालुक्यात पोस्टरवार, विजय शिवतारे यांचे खासदार म्हणून लावले पोस्टर. पुरंदर तालुक्यामध्ये आज दिनांक 15 मार्च रोजी अजित पवार यांची जाहीर सभा होणार आहे. यापूर्वीच तालुक्यात पोस्टरवार सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. माजी मंत्री विजय शिवतारे यांनी लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पत्नीच्या विरोधात उभे राहण्याचं आव्हान दिल्यानंतर आज अजित पवार पुरंदर तालुक्यातील सासवड येथे सभा घेत आहेत. या सभेत पवार शिवतारे यांना काय उत्तर देतात याकडे सर्वच लोकांचं लक्ष लागलेलं असताना सासवडमध्ये ठिकठिकाणी विजय शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांनी विजय शिवतारे यांचा फोटो आणि खासदार असं लिहिलेला फ्लेक्स लावलेले आहेत. अगदी पवारांच्या फ्लेक्स शेजारी शिवतारे यांचा मोठा फ्लेक्स लावण्यात आलेला आहे. अजित पवार हे पुरंदरमध्ये येत असतानाच शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांकडून अजित पवार यांना डिवचण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आल्याचं बोललं जाते. बापूंना एकमत आणि पवारांना संपवण्याचा दुर्मिळ योग असं स्लोगन देखील या फ्लेक्सवर लिहिलेलं आहे. त्यामुळे आता या फ्लेक्सबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या सभेमधून काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.